गुड आफ्टरनून मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आपण आत्ता निघालोय घरून. तर जस्ट एक ट्रिप कन्फर्म झाली. तुमच्या टायटलवरती लक्षात आलं असेल की आपण इथून मँगलोरला निघालोय. उडपी प्लस मँगलोरचे आपल्याला दोन लोकेशन आहेत ज्याचं आपल्याला लोडिंग करायचं आहे. तर आपले रेग्युलर पार्टी आहे, त्यांचंच हे मटेरियल आहे. काल त्यांना रिमाइंडर दिला होता, तर त्यांनी रात्रीच कन्फर्मेशन द्यायला बोलले दुपारी लोडिंगला या. तर मस्त अशी आपण जामनगरची मित्रांनो सिरीज केली. खूप छान असा रिपोर्ट झाला, भरपूर साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या होत्या, पाहण्यासारख्या होत्या. त्यानंतर मित्रांनो फर्स्ट टाइम आपण एअरपोर्टला लोडिंग अनलोडिंगची प्रोसेस केली आणि त्याचा एक सेपरेट ब्लॉग आपण बनवलाय, तो तुम्ही नक्कीच पाहिला. खूप छान असा रिस्पॉन्स आहे सिरीजला आणि खरंच खूप मजा आली. तर नवीन गाडीबरोबरची आपली ही दुसरी सिरीज जी की आपण निघालेलो आहे मँगलोरला. तर उडपी प्लस मँगलोरचं मित्रांनो लोकेशन असणार आहे. कमीत कमी साडेनऊशे ते हजार किलोमीटरचा आपला हा प्रवास आहे. तर खूप छान गोष्टी कव्हर करता येईल, कारण कोस्टल रोडचा प्रवास आहे, मस्त असे सीन्स आहेत आणि भरपूर सारी मजा येणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता इथून डायरेक्टली पिरंगुडला लोडिंगला निघालो. पिरंगुड इथून मित्रांनो पंधरा किलोमीटरच्या आसपास आपल्याला पडतं. तर एका अर्ध्या पाऊण तासात आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचून जाऊ. मस्तपैकी गाडी लोडिंग करू, लोडिंगला काय काय मटेरियल असणार आहे ते चेक करून घेऊ आणि किती मटेरियल असणार आहे, कसं रूट होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला ब्लॉगमध्ये आणि सिरीजमध्ये कव्हर करायच्या आहेत. तर ते सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, डायरेक्टली आता पोहोचूया आपल्या लोडिंग पॉईंटवरती. आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलो जिथून आपल्याला गाडी लोडिंग करायची आहे. हे टोटली ऑल इंडिया सप्लाय करणारा त्यांचा हब आहे. दुपारचे अडीच वाजलेत मित्रांनो. आता आपली जस्ट गाडीची साईज वगैरे मोजली आणि गाडी डायरेक्टली आपण लोडिंग पॉईंटवरती लावलेली आहे. तर बघूया मित्रांनो, आपल्याला हे जे मटेरियल आहे ते उडपी प्लस मँगलोरला घेऊन जायचं आहे. आता आपल्या गाडीची साईज मोजल्यानंतर ते लक्षात आलं की आपल्या गाडीच्या साईजमध्ये बसेल. तर रात्री सरांनी सांगितलं होतं, बट तरी पण आल्यानंतर एकदा साईज चेक करून घेतली आणि ट्रिप झालेली आहे मित्रांनो आपली कन्फर्म. तर आता लोडिंग करून घेऊया. मित्रांनो, हा जो पॉलीकॅपचा प्लाय, प्लाय म्हणण्यापेक्षा शीट हार्ड आहे एकदम. बघा, शी शीट भेटली आपल्याला आपल्या इथं एका लोकल शॉपमध्ये, पूर्ण आठ फूट बाय सव्वा पाच. तर ती टाकली आणि हे लोडिंग झाले डन. पाच एल ई डी आहेत, एक आहे ती पहिली जी आहे ती मँग उडपीची आणि ह्या चार मँगलोरच्या.
तर गाडी झालेली आहे मित्रांनो आपली लोडिंग, तुम्ही आता जस्ट पाहिले असेल, लॉक केली, टाळा मारला आणि पुढे येऊन बसलो. तर पेपर यायला दोन चार तास टाईम जातो, त्यामुळं आपण <laughs> आता पार्किंगलाच थांबलो. मस्त अशी आता ही पण एक गाडी आलेली आहे लोडिंगला, ती पण लोडिंग होईल. ही सरांची गाडी आहे. तर आपल्याकडे टाईम आहे, तर रूट वगैरे फायनल करून घेऊया मित्रांनो या रूटसाठी. या रूटला मित्रांनो आपण आता कोल्हापूर मार्गेत जाणार आहे. कोल्हापूर, त्यानंतर बेळगाव, बेळगावमध्ये आपली कर्नाटक एंट्री होईल आणि आपल्याला ह्या रोडला एकच टीपी लागणार आहे. दुसरा रोड जर ट्राय केला असता तर गोव्याचा टीपी पण लागला असता, बट यल्लापूर मार्गे आपण खाली कोकणात उतरणार आणि कोकणातून मग कोस्टल हायवेच्या रोडने आपला पुढचा प्रवास होणार आहे. तर मस्त असा प्रवास होईल. आपल्याला ही डिलेवरी मित्रांनो परवा द्यायच्यात. तर आता मस्तपैकी पेपर घेऊया आणि इथून पुढची जर्नी सुरू करूया. तर आठशे नऊशे किलोमीटरचा हा आपला प्रवास असेल आणि या प्रवासात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या आहेत, कारण पावसाळ्यात कोस्टल रोडचा प्रवास, हिरवा निसर्ग, कर्नाटकमधला कोकण, भरपूर साऱ्या गोष्टी पुढे बघायला भेटतील. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, आपली जर्नी सुरू करूया. तर किलोमीटर झिरो केलेले आहेत आपले टोटल, बघूया किती किलोमीटर होतात. तीन हजार दोनशे वीस किलोमीटर आपलं आतापर्यंत रनिंग झालंय. तर आता ट्रिप करूया झिरो. तर इथून आपल्याला कळेल एक्झॅक्ट की आपला किती किलोमीटरचा प्रवास होतो. मॅपच्या डायमेन्शननुसार मित्रांनो आपल्याला दाखवतंय नऊशे किलोमीटर. तर अडीच हजार रुपयाचं मित्रांनो आपण डिझेल भरलं आपल्या गाडीमध्ये. तर पडूया बाहेर. ट्रॅफिक लागल बऱ्यापैकी, टँक झाला फुल म्हणजे टेन्शन नाही. ट्रॅफिक लागू नाही तर काय लागू. जस्ट निघालोय मित्रांनो, डिझेल पण भरून घेतलंय. पाऊस पण चालू आहे. तर जस्ट मित्रांनो पुन्हा सिटीच्या बाहेर पडतोय आणि आपण पोहोचलोय कात्रजच्या बोगद्याच्या जवळ. तर मस्त अशी आपल्याला जर्नी एन्जॉय करायची. आपण डिझेल आणि टोलचा रिचार्ज तर ऑलरेडी करून ठेवला, राहिलाय फक्त आपला टीपी, तो आपण पुढे गेल्यानंतर तर काढूनच घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपल्याला या प्रवासामध्ये तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांचं मी उत्तर ह्याही ब्लॉगमध्ये देईल. बऱ्याच वेळा देण्याचा प्रयत्न केलाय, बट रिटर्नला कोणी ते ब्लॉग चेक केलं नसल्यामुळे तुमच्या कमेंटचे उत्तर तुम्ही चेक करत नाहीयेत मित्रांनो. खरं सांगायचं झालं तर तुमच्या कमेंट ऑलरेडी असतात आणि त्या कमेंटला मी रिप्लाय पण करत असतो. तर नक्की जाऊन कमेंट चेक करत चला, कारण तो ब्लॉगच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुमची कमेंट नक्कीच रीड झालेली असते. अदरवाईज तुम्हाला एक ऑप्शन आहे की इन्स्टाची लिंक तुम्हाला इथं डिस्प्लेवरती दिसत असेल तर इन्स्टाला मेसेज करा किंवा तुमचा नंबर ड्राफ्ट करा, मी तुम्हाला नक्कीच कॉल बॅक करेल. आणि तुमच्या कमेंटला रिप्लाय पण देण्याचा प्रयत्न करेल. तर पोचलोय मित्रांनो आपण कात्रजच्या बोगद्यात आणि पुढे जाऊन आपण मस्तपैकी जेवायला पण थांबू, कारण भरपूर अशी भूक लागली ऑलरेडी. भरपूर असा उशीर झाला आपल्याला. गाडी तर तीन वाजताच लोडिंग झाली होती, बट खड्डा तर पेपर यायला आपल्याला बराच टाइम गेला, त्यामुळं उशीर आपण निघालोय. आणि काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, बर बऱ्याच वेळा आपण रात्रीचा प्रवास करतो, बट आपल्याला ते फॉग लॅम्प टाकायचे गुजरातमध्ये पाहिले होते. तर मित्रांनो, बोलेरो पिकअपचे नवीन जे फॉग लॅम्प भेटतात तर ते या डिझाईनचे पण वेगळे सेपरेट डिझाईन आलेले आहे, तर तुम्ही पण ट्राय करू शकता. मला जर ते नेक्स्ट टाइम कुठे भेटले तर मी तुम्हाला नक्कीच फोटो अपडेट करून देईल, म्हणजे तुम्हालाही जर तुमच्या गाडीला नवीन फॉग लॅम्प बसवायचे असतील तर ते बसवू शकता. याचं एक वेगळं डिझाईन येतं त्या फॉग लॅम्पचं, रेग्युलर फॉग लॅम्पपेक्षा थोडे वेगळे येतात. तर आपल्याला सापडल्यावरती आपण ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, किंवा तुमच्याही माहितीमध्ये ह्या रूटवरती कुठे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. येताना वगैरे आपण ते चेक करू. गाडीमध्ये वजन असं काहीच नाहीये, त्यामुळे गाडी चालवायला एकदम मोकळी वाटते. तर या मित्रांनो, आजच्या मेनूमध्ये आहे बघा मिक्स व्हेज, अख्खा मसूर, डाळ, दही, लोणचं, लिंबू पापड, राईस, रोटी, हॉटेल श्रेयस. स्टार्टर. <coughs> तर मस्त असं जेवण उरकलंय मित्रांनो. चला, प्रवासात महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो म्हणजे पहिलं पाणी, त्यानंतर आहे बघा चॉकलेट, शेंगदाणे, त्यानंतर चिक्की, लाडू आणि याच्यात पडले असतील अशा बऱ्याचशा हॅपीडंट. आता हे आपल्या कप्प्यात ठेवून देऊ. म्हणजे इथं एक कप्पा आहे, कप्पा म्हणजे इथं हुक दिलेलं आहे महिंद्रांनी, जर वापर करायला पाहिजे तर हे सगळं ठेवून देऊ पॅकेट्स, म्हणजे जशी भूक लागेल. साऊथ साईडला काय होतं माहिती आहे का मित्रांनो, तिकडे जेवणाचे थोडे प्रॉब्लेम येतात आपल्याला. ते जेवण शक्यतो तिकडलं म्हणलं ना जास्त करून डोसा, इडली हे खाऊ शकतो, बट त्यानंतर ते पराठे आणि डाळ किंवा असं रसम हे आयटम खायचे थोडं थोडं अवघड होऊन जातं मुळमुळी जेवण असल्यामुळे.
तर गाडी चालवताना पण भूक लागते, म्हणून हे गरजेचं. तर घेतलं थोडाफार आपल्याला स्नॅक्स वाटेत जाता जाता, जेवण पूर्ण उरकलंय. तर आता रात्रीचा प्रवास आहे, जास्तीत जास्त कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा. तर आता इथून निघूया. मग आता साताऱ्याचा घाट लागेल, त्यानंतर सातारा सिटी, कोल्हापूर, जेवढा कव्हर करता येईल तेवढा कव्हर करू, कारण झोप येत नाही पहिली रात्र असल्यामुळे जेवढी झोप येत नाही तेवढा प्रवास कव्हर करून घेऊ. आणि मग जिथं वाटेल तिथं आराम करायला थांबू. जिथं वाटलं की आता नाही चला आराम, तर मग आराम, कारण प्रवास भरपूर मोठा आहे. आताशी सत्तर ऐंशी किलोमीटरच झालेलं आहे. तर चला मस्तपैकी आपली जर्नी कंटिन्यू करूया.
मध्ये वजन काही नसल्यामुळे ना काही प्रॉब्लेम वाटत नाही, म्हणजे गाडी ओव्हरलोडच नाही, लोडच नाही असं वाटतंय. एमटी गाडी चालवल्याचा फील येतो. असे कणाकण वाकाव जायचे, त्या काय हाईट नाही किंवा ते आपण म्हणतो झोला बसायसारखं पण काय नाही आहे बघा. हे सणासण उठते गाडी.
आपल्या मार्गा मित्रांनो टोल नाका आहे जिथे आपण थांबलोय, कंगोलीचा टोल. तर बघू एकदा टीपी ट्राय करून बघू, झाला तर ठीक आहे. तर बेसिक टीपीच्या गोष्टी भरून घ्यायच्या आणि आपला गाडी नंबर टाकून डिटेल्स भरायच्या आणि आपला टीपी काढून घ्यायचा. तर ऑनलाईन पेमेंटची प्रोसेस असते आणि हे असं दरवेळेस होतच. This side can't be reached. Okay, हे बघा असा प्रॉब्लेम येतो मोबाईलमध्ये टीपी काढताना. जो आपला वजन काटा आहे त्याच्यावरती वजन केलं, गाडीत एक चारशे साडेचारशे किलोच्या आसपासच वजन दाखवत आहे, कारण तेवीसशे वीस किलो आपला आता गाडीचं ग्रॉस वजन दाखवत आहे, म्हणजे अजून पाचशे किलो आपली गाडी पास करू शकते. अठ्ठावीसशे पंचवीस पर्यंत आपल्या गाडीचं पासिंग येतं आणि अठराशे तीस चाळीस आपला काहीतरी एम टीचा वेट येत होता. तर एक चारशे साडेचारशे किलो आपल्या गाडीमध्ये मटेरियल असेल. तर आपला टी पी ॲक्च्युली ते ट्रान्झॅक्शन जे आपण मगाशी करत होतो ते अजूनही होल्ड आहे, त्यामुळं टी पी राहिला आहे. तर पुढं जायचं नाही आपल्याला बिगर टी पीचा, म्हणून इथंच थांबू, आराम करू, कारण तीन चार तास आराम मस्त होईल आणि मग बाकी पुढचा प्रवास आपल्याला कर्नाटकचा करता येईल. तर चला मित्रांनो, आता झोपतो, सकाळी भेटूया. सगळ्यांना good night.
The next morning.
Good morning मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आत्ताशी उठलोय मित्रांनो, साडे नऊ वाजलेत. रात्री अडीच वाजता झोपलो होतो, पाच सहा तास आपली मस्त अशी झोप झाली. आणि उठल्यानंतर टी पी ट्राय केला तर ते ट्रान्झॅक्शन परत होल्ड गेलं. म्हणलं आता काय पर्याय नाही, आता आपल्याला बॉर्डरला जाऊन टी पी काढायचं म्हणलं तर बॉर्डरला काय करतात कधी कधी मित्रांनो, पाचशेची पावती पण हातात दिली जाते, म्हणजे ते दीडशे आणि हे पाचशे असे सहाशे साडेसहाशे रुपये कधी कधी बॉर्डरला खर्च येतो. त्यापेक्षा ते आपण ऑनलाईन काढून त्या एजंटला पन्नास रुपये दिले परवडतात.
एक्स्ट्रा. तर आता बघूया, एजंटला पैसे पाठवून दिले, आता तो कधी टी पी पाठवून देतोय, तरी एक दीड तास घेईल, कारण ते ट्रान्झॅक्शन पेंडिंग झालं का एक एक दोन दोन तास ते ट्रान्झॅक्शन पेंडिंगच राहतं. तर आता ज्यावेळेस टी पी येईल त्यावेळेस पुढे जाता येईल. आणि मित्रांनो, मस्त अशी सिरीज आपल्याला एन्जॉय करायची आहे, मँगलोर प्लस उडुपी. तर इथून काय बेळगावच्या सत्तर ऐंशी किलोमीटर असेल. त्यानंतर यल्लापूरच्या मार्गे आपल्याला पुढं प्रवास करायचा आहे. तर चला आता तो टी पी पहिला येऊन देऊ आणि मग आपला पुढचा प्रवास सुरू करू.